नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या mahasarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय GR पाहणार आहोत, जो की 27 सप्टेंबर 2024 रोजी घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकत आहात की राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतच्या ज्या सूचना आहेत त्यासंबंधीचा हा GR आहे. हा अतिशय महत्त्वपूर्ण असा GR आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकत आहात की माननीय उपमुख्यमंत्री यांनी दिनांक 5 जुलै 2024 रोजी सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये केलेल्या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये, जे की 2 हेक्टरच्या मर्यादेत एवढं अर्थसहाय्य देण्याच्या प्रस्तावास त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 11 जुलै 2024 मध्ये मान्यता देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय हा 29 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला होता. आणि हे जे सदरचे अर्थसहाय्य आहे संबंधित कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठीची जी कार्यपद्धती आहे ती 30 ऑगस्ट 2024च्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, ह्या ज्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे अतिरिक्त सूचना कोणकोणत्या निर्गमित करण्यात येणार आहेत त्यासंबंधीचा हा शासन निर्णय आहे. त्यामध्ये आपण पाहणार आहोत की त्या अतिरिक्त सूचना कोणकोणत्या आहेत. तर मित्रांनो, पहिली जी सूचना आहे ती म्हणजे सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे सातबारा उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुज्ञेय करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्यात येणार आहे. ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमतीपत्रास अनुसरून आधार संबंधी माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्या अनुषंगाने संबंधित शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही या ठिकाणी करण्यात येणार आहे. Maha IT पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्याचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी करून त्यासाठी मॅचिंग पर्सेंटेज 90% पर्यंत अनुज्ञेय ठेवण्याबाबतची कार्यपद्धती या ठिकाणी वगळण्यात आलेली आहे. आणि चौथं जे आहे ते म्हणजे सामायिक खातेदारांच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदारांची संमती घेऊन स्वघोषणा प्रमाणपत्र सादर करतील अशा खातेदारांच्या आधार संलग्न बँकेमध्ये संबंधित खात्याकरिता अनुज्ञेय असलेली एकूण अर्थसहाय्याची जी रक्कम आहे ते वितरित करण्यात येणार आहे. तर पाचवी जी सूचना आहे ती म्हणजे सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक आणि सामायिक खातेदारांकरता प्रति पीक 2 हेक्टरची मर्यादा त्या ठिकाणी स्वतंत्रपणे असणार आहे. असा हा एकदम महत्त्वाचा असा शासन निर्णय या ठिकाणी 27 सप्टेंबर 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा अशाच शासन निर्णयाच्या आणि वेगवेगळ्या योजनांच्या माहितीसाठी आपल्या mahasarkari Yojana या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा शासन निर्णय जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.